बघा बाळांनो, फळ्यावर दिलेलं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे आणि या प्रकारचं उदाहरण आपल्याला नवोदय, स्कॉलरशिप किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. काय विचारलंय बघा, जर शिक्षक दिन मंगळवारी आला तर त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? आता यासाठी आपल्याला काय माहित पाहिजे माहिती का? शिक्षक दिन कधी असतो? कधी असतो शिक्षक दिन?
पाच सप्टेंबर.
अगदी बरोबर, पाच सप्टेंबरला काय असतो? शिक्षक दिन.
शिक्षक दिन.
आणि गांधी जयंती कधी असते बाळांनो?
दोन ऑक्टोबर.
अगदी बरोबर, दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असते.
ऑक्टोबर.
अगदी बरोबर. आता बघा, आता आपल्याला काय करायचं बघा. आता आता आपल्याला शिक्षक दिन कधी आहे? मंगळवारी, है की नाही? म्हणजे पाच तारखेला. आता सप्टेंबरचे तीस दिवस असतात, हो की नाही?
हो.
मग तीस म्हणजे पाच गेले, किती राहिले? पंचवीस दिवस राहिले. सप्टेंबरचे किती दिवस आले?
पंचवीस.
पंचवीस. हा, आता ऑक्टोबरचे किती दिवस विचारलंय? कोणत्या दिवशी विचारलंय? गांधी जयंती त्या दिवशी आपल्याला वार करायचं ना, मग ते दोन दिवस घ्यावे लागतील.
जयंती.
पंचवीस अधिक ऑक्टोबरचे दोन दिवस, पंचवीस अधिक दोन झाले सत्तावीस.
सत्तावीस.
तुम्हाला काय आलं? काय केलं मी? सप्टेंबरचे तीस दिवसामधून पाच दिवस वजा केले, कारण आपल्याला शिक्षक दिन मंगळवारी आला असं विचारलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि गांधी जयंतीचा वार करायचा म्हणून आपण ते दोन दिवस घेतले. पंचवीस अधिक दोन सत्तावीस.
सत्तावीस.
आता या सत्तावीस ला आठवड्याच्या सात दिवसानं काय करायचं? भागायचं. तर कसं बघा, सात भागिले सत्तावीस, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस.
सत्तावीस. एकवीस.
सत्तावीस पेक्षा लहान संख्या कोणती आहे सातच्या पाड्यात? एकवीस.
एकवीस.
बाकी राहिली सत्तावीस मधून एकवीस गेले, बाकी राहिले सहा. आता बाकी किती आली? सहा.
सहा.
मग आपण मंगळवारच्या पुढे सहा दिवस मोजू किंवा मंगळवारच्या अगोदर एक दिवस मोजणार आहोत, कारण आठवडा किती दिवसांचा असतो?
सहा दिवस मोजू.
सात. आता सहा बाकी आल्यामुळे आपण काय करूया? मंगळवारच्या पुढे, कारण शिक्षक शिक्षक दिन कधी आहे म्हणून मंगळवारच्या पुढे आपल्याला सहा दिवस मोजायचे.
मंगळवारी. सहा दिवस नाही.
बघा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार.
सोमवार.
म्हणजेच जर शिक्षक दिन मंगळवारी आला तर त्याच वर्षी गांधी जयंती सोमवारी असेल, येईल.
सोमवारी येईल.
समजलं?
हो.